नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हे श्री स्वामी समर्थांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना आणि त्यांच्या शिकवणीचे वर्णन करते. या ग्रंथाचे पारायण केल्याने भक्तांना आध्यात्मिक लाभ मिळतात आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद प्राप्त होतो. स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा मिळते, अशी प्रतिक्रिया परमपूज्य गुरुवर्य समीरदादा भास्करे गुरुजी यांनी केले आहे.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी समीर भास्करे, गुरुपादुका मठ चनई इथून आज इथे सोलापूरमध्ये आलेलो आहे. प्रथमतः गुरुपादुका मठ हा जवळपास 3 वर्षापूर्वी अंबेजोगाईमध्ये एक चनई गाव आहे, ज्या ठिकाणी महाराजांच्या दृष्टांतानुसार स्वामी महाराजांच्या 3 वर्षापूर्वी पादुका त्या ठिकाणी स्थापन झाल्या आणि त्यानंतर आमच्या तिथेच आम्हाला जागा मिळून आज तिथे गुरुपादुका मठाची स्थापना त्या ठिकाणी झालेली आहे. आणि स्वामी महाराजांचं जर महाराजांनी अवतार कार्य म्हणजे जर आपण अक्कलकोटमध्ये पाहिलं तर दुःखी पीडित जे माणसं आहेत त्या माणसांचं दुःख दूर करण्याचं काम महाराजांनी अक्कलकोटामध्ये केलं. आणि स्वामी महाराजांनी जेव्हा देह म्हणजे परत एकदा निर्गुण निराकार रूपात प्रवेश केला त्यावेळेस स्वामी महाराजांनी सांगितलं होतं की आम्ही परत एकदा हे कार्य म्हणजे जे दुःखी पीडित माणसाचं जो कोणी त्यांचं नामस्मरण किंवा त्यांची सेवा करेल ते कार्य आम्ही अखंडित पुढे करत राहू. आणि स्वामी महाराजांचं शेवटचं वाक्य होतं की हम गया नहीं जिंदा है. आणि त्याच पद्धतीने परत एकदा तो परब्रह्म परमेश्वर निर्गुण निराकार रूपात आजही कलियुगामध्ये त्यांचं चमत्कार ते दाखवत आहेत. पण खरं जर पाहिलं तर अध्यात्म हे चमत्कारिक नसून म्हणजे मानवी जीवनामध्ये आपण बघतो की वेगवेगळ्या समस्यांना माणसाला तोंड द्यावं लागतं, मग त्याच्यामध्ये प्रापंचिक खूप अडचणी आहेत जे प्रारब्धानुसार आपल्याला अडचणी आलेल्या असतात. पण आज कलियुगामध्ये माणूस चमत्काराकडे जास्त वळलेला आहे आणि अध्यात्म हे चमत्कार करण्यासाठी काही नाहीये, पण त्याच्यामध्ये ही स्वामी महाराजांची जी ऊर्जा आहे, कारण महाराजांनी एक शब्द दिला होता अक्कलकोटामध्ये, म्हणजे भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हे महाराजांचं वाक्य कुठेतरी आपल्याला एक ऊर्जा देऊन जातं आणि वेगवेगळ्या समस्यांना जे तोंड देण्यासाठी जे सामर्थ्य लागतं ते आध्यात्मिक उपासनेतूनच आपल्याला मिळत असतं. आपण पहिल्या काळामध्ये जुन्या काळामध्ये पाहिलं तर थोडंसं आपल्याला आत्महत्येचं प्रमाण, नैराश्याचं प्रमाण जे आज आपल्याला जास्त लोकांमध्ये दिसतं ते कुठेतरी कमी होतं, कारण त्या काळामध्ये माणसाला अध्यात्माची जोड होती.
मग आज आपण युवा पिढीमध्ये सगळ्यात जास्त बघतो की देव ही संकल्पनाच ते मानायला तयार नाहीत. त्यामुळे लवकर म्हणजे त्यांच्याकडं जी एक ऊर्जा त्यांना स्टेबल करते, स्टेबल करण्यापेक्षा मनशांती ज्या ऊर्जेतून आपल्याला मिळत असते, म्हणजे लहानपणी आपल्याला आपले आईवडील शुभंकर होती किंवा मारुती स्तोत्र किंवा गणपती स्तोत्र, हे जे स्तोत्र आध्यात्मिक उपासना करायला सांगायचे, त्याच्यातनं एक मनशांती किंवा मानसिक स्टेबिलिटी माणसाला मिळायची. पण ती आज कुठंतरी देव नाही म्हणजे कुठंतरी त्या उपासना न करण्यामुळं आपल्याला जी अनस्टेबिलिटी मनाला आलेली आहे आणि त्याच्यातनं जे नैराश्याकडे पिढी चाललेली आहे ती कुठंतरी थांबवण्यासाठी परत एकदा आध्यात्मिक कास आपल्याला जोडण्याची गरज आहे. आणि हे कार्य आज गुरुपादुका मठ आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण करत आहोत. जवळपास आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये 21 ठिकाणी हे स्वामी महाराजांचं कार्य वेगवेगळ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये सुरू झालेलं आहे, ज्याच्यातनं आपण चमत्कार नाही पण विज्ञानाची कास जोडून आपल्याला कुठेतरी प्रत्येक माणसाला कुठेतरी मनशांती मिळावी यासाठी ह्या आध्यात्मिक उपासना चालू आहेत. आज सोलापूरमध्ये आपल्याला बनशंकरी नगरमध्ये जे स्वामी महाराजांचा मंदिर आहे त्या ठिकाणी आज स्वामी चरित्र पारायण सोहळा चालू आहे आणि त्याकरिता या ठिकाणी आज येणं केलं, जिथं स्वामी महाराजांच्या चरित्राचं वाचन की ज्याच्यातनं आपल्याला चरित्र जे महाराजांचं आहे त्याच्यातनं एक आध्यात्मिक दिशा किंवा माणसाला जगण्याची दिशा महाराजांनी त्या स्वामी चरित्रामध्ये दिलेली आहे. ज्या लीला केल्या त्यातनं माणसांनी कसं वागावं यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे. ते चरित्र आज या ठिकाणी वाचन करीत आहे आणि ते चरित्रामधनं जे काही महाराजांनी लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे की त्याच्यातनं आपण कशा पद्धतीने आपण मानसिकरित्या स्थैर्य आपल्याला मिळू शकतं. आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये या चरित्राचं वाचन 24 ते परत 31 प्रगट दिवस 31 तारखेला आहे, या काळात होणार आहे. प्रत्येकाने त्यात सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे जे आपल्या ऋषीमुनींनी वैदिक होम हवन किंवा वेगवेगळे जसं कुलदेवीची सेवा, कुलदैवताची सेवा, जसं दुर्गा सप्तशती असेल किंवा कुलदैवत खंडोबा महाराज, कालभैरवनाथ यांच्या स्वरूपात ज्या सेवा असतील त्या परत एकदा कुठेतरी ऊर्जित व्हाव्यात. होम हवनाने जी ऑक्सिजन लेवल वाढायची ते कुठेतरी आता बंद पडत आलं आणि मानवी जीवनामध्ये असलेलं यज्ञाचं महत्व असेल किंवा मंत्रांचं महत्व असेल ते महत्व लोकांना पर्यंत पोहोचण्याचं काम यापुढे आपल्याला पुढे प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये आपल्याला हे पुढे वाढवायचे. हे गुरुपादुका मठाच्या माध्यमातून लोकांना प्रसादाची सेवा किंवा वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रम किंवा वेगवेगळे आरोग्यासाठी उपक्रम किंवा परत आपण जे आयुर्वेदाकडे किंवा होमिओपॅथीकडे आपल्याला वळून लोकांच्या आरोग्यावर कशा पद्धतीने आपल्याला मदत करता येईल ह्या पुढे गुरुपादुका मठाचे पुढे काही संकल्प आहेत. आणि स्वामी महाराजांच्या चरणी हीच प्रार्थना की त्यांनी आमच्याकडनं हे पूर्ण करून घ्यावेत. श्री स्वामी समर्थ.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.